नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथेचे नाव आहे सासूला ब्लॅकमेल करून ठोकलं. मी राहुल. मी सध्या 30 वर्षाचा युवक आहे. मी सेल्स मॅनेजर असून मी महाराष्ट्रात राहतो. माझे लग्न 5 वर्षापूर्वी झाले आहे. माझी पत्नी सुद्धा 25 वर्षाची असून तिला एक बहीण राणी 22 वर्षाची आहे. ती कॉलेजला आहे व हॉस्टेलला राहून शिक्षण घेते. आणि माझी सासूबाई संध्या 43 वर्षाची असून माझे सासरे 10 वर्षापूर्वीच मरण पावले. त्यामुळे त्यांच्या घरात तिघीच होत्या. त्यापैकी माझी बायको सुधाचे लग्न झाल्यामुळे आता त्यांच्या घरात फक्त दोघीच राहत होत्या. परंतु राणी हॉस्टेलला गेल्यामुळे आता सासू एकटीच घरी राहत होती. तुमचा जास्तीचा वेळ न घेता सरळ माझ्या कहाणीवर येतो. माझी सासरवाडी माझ्या गावापासून जास्त दूर नाही, पण तरीही 45-50 किलोमीटर अंतरावर आहे. ही गोष्ट माझी पहिली वहिली असून ती माझ्या जीवनातील एकदम सत्य आहे. ह्या गोष्टीची खरी नायिका दुसरी कोणीही नसून माझी सासू संध्या आहे. माझी सासू 43 वर्षाची असून ती दिसायला 35ची वाटते. ती एकदम हॉट स्त्री असून रंगाने तिच्या नावाप्रमाणेच थोडीशी सावळी आहे, परंतु एकदम सुडौल बांधा असून तिचे फिगर अंदाजे 36, 32, 36 असेल. तिला जेव्हा कोणीही निरखून बघितलं तर त्याचं पाणी निघाल्याशिवाय राहणार नाही, कारण तिचे भरगच्च मोठे मोठे स्तन व मेंटेन केलेलं वळणदार शरीर पाहून भल्या भल्याचा तोल डळमळायला भाग पडणार होतं. माझी मेहुणी जेव्हा लॉकडाऊन होते तेव्हा आमच्याकडे राहायला आली होती, तेव्हा तिथे 2 वेळा जबरदस्त ठोकली होती. त्यात तिनेही मला खूप साथ दिली होती. ती खूप मादक आहे. ती खूप खूप ठोकाळी होती. तिचे शील पहिलेच तुटलेली होती. आमच्या संबंधाबाबत तिच्या आईला व बहिणीला शक येत असल्यामुळे तिने माझ्यासोबत अंतराने राहणे चालू केले. त्यामुळे त्यानंतर ती मला त्याविषयी बोलत नाही व बोलूही देत नाही. त्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेन. माझ्या सासूविषयी माझी कधीही वाईट नजर नव्हती. 3 महिन्यापूर्वी मी व माझी पत्नी सुद्धा माझ्या सासूकडे तिची आई आजारी असल्यामुळे तिला पाहायला गेलो होतो. आम्हाला रात्री उशीर झाल्यामुळे आम्हाला रात्री तिथेच थांबावे लागले. मी माझ्या मेहुणीला छेडत होतो. मला तिला एकदा ठोकण्याची खूप इच्छा होत होती, पण ती काही मानत नव्हती. मग रात्री 11 वाजता मी माझ्या मोबाईलचा डेटा संपला म्हणून माझ्या सासूच्या मोबाईलचा डेटा वापरत होतो. तेव्हा तिच्या व्हॉट्सअपवर मेसेज आला होता. तो मी सहजच पाहिला तर तो तिचा मानलेला भाऊ आहे त्याचा होता. मेसेज होता, तब्येत कशी आहे? सासू झोपली असल्यामुळे मीच ठीक आहे असे उत्तर दिले. पुढून पुन्हा मेसेज आला, सासूचा भाऊ, काही त्रास होत आहे का? मी, काहीही नाही सध्या. सासूचा भाऊ, चूक झाली, आपल्याकडून बिना लावता करायला पाहिजे नव्हतं.
करायला पाहिजे नव्हतं असं म्हटल्यावर मला थोडासा शक आला. नाहीतर मी माझ्या सासूला एकदम सभ्य समजत होतो. मी मुद्दामून विचारलं, मी सांगितलं होतं ना तुम्हाला प्रॉब्लेम होतील म्हणून. सासूचा भाऊ, तुला पाळी आली नाही म्हणून लवकर समजलं म्हणून बरं झालं, नाहीतर प्रॉब्लेम झाले असते. माझा शक आता विश्वासात बदलला होता. मी निश्चित करण्यासाठी विचारलं, मी आता काय करायचं? सासूचा भाऊ, पडलं ना आता पुन्हा काय करायचं? मी, यापुढं असं रिस्क घ्यायचा नाही. सासूचा भाऊ, आज येऊ का? मी, आज नको, सुधा आली आहे. तो, कधी जाणार आहे? मी, उद्या. तो, ओके, मी उद्या येतो. मी, ओके. तो, आता रिस्क नाही घ्यायचा, मी येताना लाल फुगा घेऊन येतो उद्या. मी, ओके. हे सर्व पाहिल्यावर मला समजलं की माझी सासू तिच्या मानलेल्या भावाकडून ठोकून घेते, त्यामुळे ती प्रेग्नंट झाली होती. ती सध्या दुसऱ्या कोणत्याही आजाराने आजारी नसून तिने केले होते. तिचा विचार करता करता मला केव्हा झोप लागली समजलं नाही. सकाळी उठल्यावर बाहेर आलो तर सासू भांडी घासत होती. बायको घरात नव्हती. भांडे घासताना तिने नाईटी घातली होती. ती भांडी घासताना नाईटी गुडघ्यापर्यंत वर केली होती. त्यातून तिच्या मांड्या एकदम मादक दिसत होत्या. त्या पाहून असं वाटत होतं की लगेच तिला उचलून घरात घेऊन जाऊन ठोकून टाकावं. पण मी माझ्या भावना कंट्रोल करत बसलो. थोड्या वेळाने मी दुपारी घरी जायला निघत होतो. तेवढ्यात सासू मला म्हणाली, आपण दवाखान्यात जाऊन माझे राहिलेले इंजेक्शन घेऊन येऊ. त्यावेळी बायको म्हणाली, मी तोपर्यंत स्वयंपाक बनवते, तुम्ही दवाखान्यात जाऊन या. मग आम्ही दुपारी 3 वाजता दवाखान्यात जायला माझ्या मोटारसायकलवर निघालो. मी जेव्हा गाडीला ब्रेक लावत होतो तेव्हा तिचे थान माझ्या पाठीला रगडत होते. त्यामुळे मी गरम होत होतो. असं वाटत होतं हिला लगेच गाडी बाजूला लावून इथंच ठोकून मोकळी करावी. पण मी कंट्रोल करत दवाखान्यात गेलो. तेथे सलाईन लावल्यामुळे आम्हाला उशीर होत होता. त्यामुळे मी तिच्या शेजारी बसून माझा मोबाईल बघत बसलो होतो. तेव्हा मला एक युक्ती सुचली. मी सासूचा मोबाईल घेतला व रात्रीची चॅटिंग काढून मोबाईल सासूच्या हातात दिला. थोड्या वेळाने सासूने वेळ बघण्यासाठी मोबाईल घेतला व लॉक काढून पाहिलं तर तिला रात्रीची चॅटिंग दिसली. ती पाहून तिच्या पायाखालची जमीन गेल्यासारखी झाली व माझ्याकडे बघत होती. मी पण तिला स्माईल दिली. तिला सर्व प्रकार लक्षात आला. त्यावेळी त्या वॉर्डमध्ये आम्ही दोघेच होतो व जागाही थोडीच होती. सासू गप्प झोपून होती. तिच्या डोळ्यात पाणी येत होतं. ते बघून मी तिला म्हणालो, मी, तुम्हाला ह्या वयात हे शोभतं का? ती, चूक झाली, माफ करा, यापुढं असं काहीही होणार नाही. मी, तुम्हाला पण भावना आहेत हे मला समजतं, पण भावासोबत?
ती, चूक झाली. मी, हे सर्व सुधाला सांगणार आहे. यापुढे तुमचा आणि आमचा काहीही संबंध नाही. ती, असं करू नका, मला तुमच्याशिवाय कोणी पण नाही. मी, आहे ना तुमचा भाऊ. ती, चूक झाली, यापुढं असं काही होणार नाही, मला एकदा माफ करा. मी, तुम्ही मजा करा, त्याहून आम्हाला काहीही करायचं नाही. ती मला खूप विनवणी करत होती. मला लक्षात आले होते की आता ती माझ्या जाळ्यात आली होती. आता तिला ठोकायची सुवर्णसंधी आहे, याचा फायदा घ्यायला पाहिजे म्हणून मी तिला म्हणालो, मी, तुम्हाला आमच्यासोबत संबंध ठेवायचे असतील तर माझं एक काम करावं लागेल. ती, तुम्ही म्हणाल ते करायला मी तयार आहे. तुम्ही माझ्या मुलींना काही सांगू नका. मी, ठीक आहे. मी, माझं काम थोडं कठीण आहे. ती, तुम्ही काहीही सांगा, मी करण्यास तयार आहे. मी, मला तुमच्यासोबत सेक्स करायचा आहे. ती अचंबित होऊन, तुम्ही हे काय बोलत आहात, असं होऊ शकत नाही. मी, भावासोबत होऊ शकतं तर जावयासोबत का नाही? ती, मी माझ्या मुलीला धोका देऊ शकत नाही. मी रागात, तुम्ही ठरवा. ती गप्प झाली. तेवढ्यात डॉक्टर तिथे आले. सलाईन संपत आली होती, ती त्यांनी काढली. मी जाऊन त्यांच्याकडून गोळ्यांची चिठ्ठी घेतली, गोळ्या घेतल्या व सासूच्या हातात देऊन गाडीवर बसलो. सासू माझ्या पाठीमागे बसून निघालो. गावाच्या बाहेर आल्यावर सासूला मी म्हणालो, घरी गेल्या गेल्या आम्ही लगेच निघणार आहोत. तर सासू म्हणाली, तसं काही करू नका, तुम्ही म्हणाल तसं मी करण्यास तयार आहे, पण फक्त एकदाच. त्यावर मी म्हणालो, तुमच्या भावाला केव्हा पण आणि मला एकदाच. ती म्हणाली, कोणाला समजलं तर काय होणार? मी म्हणालो, कोण सांगणार? यावर ती गप्प झाली. थोडं पुढं गेल्यावर मी लघवीला गाडी थांबवली. लघवी झाल्यावर आजूबाजूला पाहिलं, सर्वत्र अंधारच अंधार दिसत होता. आसपास कोणीही दिसत नव्हतं. याचा फायदा घेऊन मी सासूला माझ्याकडं ओढून घेतलं. तिच्या कमरेला धरून माझ्या अंगावर घेऊन मी गाडीला उभा झालो. ती मला म्हणत होती, कोणी पाहिलं तर आपण घरी गेल्यावर करू. मी तिला जबरदस्तीनं किस करण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती तोंड वाकडं करत होती. मी तिला म्हणालो, मला आता एक किस दे, नाहीतर तुला इथेच वावरात घेऊन जाऊन करून ठोकून टाकीन. तेव्हा तिने मला एक जबरदस्त किस दिली. आम्ही घरी निघालो. मी मेडिकलवरून गोळ्या घेताना एक पॉकेट झोपीच्या गोळ्या घेतल्या होत्या, कारण माझी मेहुणी हॉस्टेलला राहायला आजच गेली असल्यामुळे घरी आम्ही तिघेच राहणार होतो. घरी गेल्यावर जेवण करत असताना मी माझ्या बायकोच्या पाण्याच्या ग्लासमध्ये 2 झोपेच्या गोळ्या टाकल्या. जेवण झालं की बायको म्हणाली, मला झोप येत आहे, मी झोपायला जात आहे व ती जाऊन झोपली. थोड्या वेळाने मी तिला हाक दिली, पण ती घोरत होती. मी सासूला म्हणालो, आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊया. ती म्हणाली, सुधा जागी असेल. मी तिला झोपेच्या गोळ्या दिल्याबाबत सांगितले व तिला घेऊन दुसऱ्या रूममध्ये गेलो.
रूममध्ये गेल्यावर लगेच दरवाजा लॉक करून मी सासूला माझ्याजवळ ओढले व लिप किस करायला सुरुवात केली. ती पण मला पूर्ण प्रतिसाद देत होती. काय मजा येत होती. माझ्या बायकोपेक्षा खूपच भारी करत होती. मला स्वर्गात आल्याचा फील येत होता. संध्या आता माझ्यासमोर होती. काय मादक दिसत होती. उभा राहून तिचे आंबे दाबत होतो, चघळीत होतो. मी तिला माझा केळ तोंडात घ्यायला सांगितलं तर ती लगेच गुडघ्यावर बसून केळ तोंडात घेऊन चोखत होती. माझा केळ कोणीतरी पहिल्यांदाच तोंडात घेतला होता. मी माझा केळ तोंडात संपूर्ण घेत होती. तिला केळ चोखण्याची खूप आवड आहे असे दिसत होते. मी जास्तीच गरम झाल्यामुळे माझे पाणी तिच्या तोंडात जोरात झटका देत पिचकारी मारण्यास सुरुवात केली. माझे एवढे पाणी कधीही निघाले नसेल तेवढे तिच्या तोंडात सोडले. तिने ते सर्व पिऊन घेतले व पुन्हा माझा केळ चोखायला सुरुवात केली. मी तिचे मोठे मोठे आंबे जोरजोरात दाबत होतो व एका हाताने तिच्या चिमणीत हाताची दोन बोटं घालून फिरवत होतो. ती पण जोरजोरात श्वास घेत होती. माझा केळ पुन्हा टाईट झाला तेव्हा ती मला म्हणाली, मला आता सहन होत नाही, लवकर तुझ्या सासूला ठोक का, मला सारखी ठोक, माझी मैना काहीच ऐकत नाही, तिला ठोकून शांत करून दे, असे म्हणून बडबडत होती. मी तिला पलंगावर झोपून खाली उभा राहून तिचे पाय खांद्यावर घेऊन केळ तिच्या चिमणीवर लावला व एक जोराचा झटका देऊन सर्व बाबूराव एकदाच तिच्या फुद्दीत कोंबला. ती किंचाळली व मला शिव्या देऊ लागली. आई, मी कुठं पळून जात आहे का, जरा सावकाश कर ना, माझे आत्ताच अबॉर्शन झाले आहे, मला मारून घालशील का? मी तिचे काही एक ऐकत नव्हतो व जोरजोरात ठोके देत तिला चढत होतो. ती पण खालून ढोंगण उचलून उचलून साथ देत होती. तिला त्यावेळी मी वेगवेगळ्या पोझिशनमध्ये 40 मिनिटे सारखा ठोकत होतो. त्या दरम्यान ती 2 वेळा झडली होती. तिच्या गरम पाण्याने मी पण झडणार होतो. मी तिला म्हणालो, मी येतोय, मी येतोय. तिने मला म्हणाली, मध्ये नको टाकू. मी माझा केळ बाहेर काढला व तिच्या तोंडात दिला व मागे पुढे करून झटके द्यायला सुरुवात केली व 8-10 झटके दिल्यावर तिच्या तोंडात झडलो. तिने ते सर्व पाणी पिऊन घेतले व शांत पडून राहिली. थोड्या वेळाने माझी बायको झोपेत आहे का ते पाहिले, ती घोरत होती. मग आम्ही पुन्हा येऊन सासूच्या शेजारी बसलो. मी बसल्या जागी तिचे बॉल चोळत होतो तर कधी किस करत होतो, तिचे ढोंगण गोळे दाबत होतो. खरोखरच खूप मजा येत होती. मी तिला म्हणालो, मामी, मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? तर ती म्हणाली, काय विचारायचं ते बिनधास्त विचारा. मी, तुम्ही आजपर्यंत किती जणांकडून ठोकून घेतले आहे?
ती थोडी आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे बघत होती व नंतर ती म्हणाली, ती काय करणार जाणून घेऊन? मी, काही पण नाही, तुम्ही खूप मजा देता म्हणून विचारलं. ती, सांगते पण रागात यायचं नाही. मी, कशाला रागात येणार? ती, आतापर्यंत तर मला 7-8 जणांनी ठोकले आहे. मी, सध्या किती जण तुम्हाला ठोकतात? ती, आता सध्या माझा मानलेला भाऊ, एक ऑटोवाला आणि आता तुम्ही. मी, आतापर्यंत किती जणांनी तुमची मारली आहे? ती, मी आतापर्यंत एकालाही ढोंगण मारू दिलेली नाही. मी, मला तुमची खूप आवडते, मला तुमची ढोंगण मारायची आहे. ती, आज नाही, पुन्हा केव्हा तरी. असे बोलत बोलत आम्ही दोघे रात्री परत कामाला लागलो. त्या रात्री मी तिला प्रत्येक पोझिशनमध्ये 4 वेळा ठोकलो. ती माझ्याकडून खूप जोशामध्ये ठोकून घेत होती. मी पहाटे 4:30 वाजता जाऊन बायकोच्या बाजूला झोपलो. सकाळी उठून जेवण करून आम्ही घरी जायला निघालो तेव्हा माझी बायको पिशवी घेऊन बाहेर गाडीजवळ जाऊन दुसऱ्या बायकांना बोलत होती. तेव्हा मी व सासू घरात होतो. सासू मला हळूच म्हणाली, आता कधी येणार? मी तिला म्हणालो, तुम्ही बोलवलं तेव्हा येऊ. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन आणि बहारदार व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.